अनेक वर्ष ज्या मंडळींकडे सत्ता दिली त्या मंडळींनी गडहिंग्लजचा कसलाही विकास केला नाही. त्यांना एकही वैशिष्ट्यपूर्ण काम करता आलं नाही. पण आता एक हाती सत्ता द्या, देशाच्या नकाशावर स्मार्ट सिटी म्हणून गडहिंग्लजला झळकवू अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादीच्या जाहीर प्रचार सभेवेळी ते बोलत होते. गडहिंग्लज नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री म दु श्रेष्ठी विद्यालयाच्या मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलची जाहीर सभा झाली. प्रचंड गर्दीमुळे संपूर्ण मैदान खचाखच भरलं होतं. नामदार हसन मुश्रीफ यांनी विरोधकांचं नाव न घेता जोरदार निशाणा साधला. गडहिंग्लज शहराची सत्ता आजवर ज्यांच्याकडे होती त्यांनी गडहिंग्लजचा कसलाही विकास केला नाही, एकही वैशिष्ट्यपूर्ण काम त्यांना करता आलं नाही. पण आता भावनेच्या भरात पुन्हा ती चूक करू नका. राष्ट्रवादीला एक हाती सत्ता मिळाली तर गडहिंग्लजला स्मार्ट सिटी बनवून दाखवू अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. अनेक वर्ष सत्ता असूनही गडहिंग्लज शहरासाठी कोणतेही मोठे प्रकल्प सुरू झाले नाहीत. निधी आणण्यात अपयश ठरलेल्या पॅनलकडे पुन्हा सत्ता देऊ नका असं नामदार मुश्रीफ यांनी आवाहन केलं. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुर्बतमठ यांनी गडहिंग्लजमधील अनेक प्रलंबित समस्यांची यादी वाचून दाखवली. रस्ते, पाणी पुरवठा, पथदिवे, ड्रेनेज, क्रीडांगण असे अनेक प्रश्न कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. या सभेमध्ये नागेश चौगुले, सिद्धार्थ बन्ने, शबनम सय्यद यांनीही विरोधकांच्या कारभारावर जोरदार टीका केली. या प्रचार सभेला महिलांसह तरुणांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती.